Maharashtra Bhumi news live, मी पत्रकार विठ्ठल सोन्यापूर थोरात. तर 7/10/2025 रोजी रायकर सर म्हणून वाळकीमध्ये शिक्षक आहेत, तर त्यांच्यावरती दुपारी 2-2:30च्या दरम्यान ह्याच ठिकाणी, ह्याच वेळेला, ह्याच ठिकाणी त्यांच्यावरती जीवहानी हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर की जे संशयित आरोपी म्हणून तुला ह्या ठिकाणी पकडलं गेलं, तर तुझं नाव काय, तू राहतो कुठं आणि धंदा काय करतो त्याच्याबद्दल माहिती सांग.
सर, मी ऋषिकेश संतोष थोरात, मी राहणार राहूमध्ये राहतो आणि माझा धंदा सर, मी पेंटिंगचा धंदा करतो. छोटासा धंदा आहे पेंटिंग सर. मी वडिलाला मदत म्हणून मी पेंटिंग काम करतो.
तुझ्यावरती गुन्हा दाखल का झाला?
सर, त्या दिवशी सर मी खाली वाळकीसाठी पत्र्यासाठी मी खाली गेलो होतो. वाळकीला येत असताना सर ती हमला सरांवर ते हमला करत होते आरोपी. आम्ही सर हमल्याच्यापासून लांब थांबलो. सर, आमची गाडी तिथं आली सर, पुढली पण गाडी होती सर. मग ती आमच्या गाडी आल्यामुळे सर ती आरोपी फरार झाले, पळून गेले.
तू सरांना ओळखतो का?
मी नाही ओळखत सर सरांना.
मग तुझ्यावरती सरांनी बोर्ड दाखवले की हाच आरोपी, ह्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
आता सर मलाच माहीत नाही सर काही. मी सर त्या उलट त्या सरांना मदत केली सर. मी त्यांना मदत केली, डोक्याला रुमाल बांधला सर. त्यांना उलट ते वाड्यात पडणार होते त्यांना सर, मी त्यांचा जीव वाचवला सर मी त्यांचा.
त्यावेळेस इथून कोण कोण गेलं?
त्यावेळेस सर आमची गाडी गेली आणि बरेच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत सर. आता आता आमचं सर येणाऱ्या जाणं, मी लहानाचा इथंच मोठा झालो आहे कोरेगाव फाट्यावर, त्यामुळे सर आमचं जाणं घेणं वाळकीला दररोज असं सर.
मग कोण कोण गेले या ठिकाणी? तुला चार नाव माहीत असतील ना?
नाही ना, त्या हमल्याच्या ठिकाणी सर तिथं बुरुंगले होते, भिवा थोरात होता, कुणाल कुदळे होता, बरेच सहकार्य होते त्यांचे आजी होते, महाराज महाराज होते.
महाराजांची गाडी आहे, कीर्तनकार महाराजांची गाडी इथून गेली.
हा, महाराज महाराज पण माझ्या संगत होते तिथं.
महाराज बी संघ होते.
महाराजांना पण माहिती आहे सर, मी तिथं मदत करत होतो सर म्हणून.
मग त्याच्यानंतर तुला किती दिवसांनी पकडलं?
सर मला 10 दिवसांनी सर मला पकडलं सर.
मग 10 दिवस तू इथंच होता का?
हा, मी इथंच होतो सर. मी आरोपीच नाही तर मी कुठं जाणार आहे सर? उलटा सर त्यांना मदत केली, त्यांची फॅमिली आली सर, मी त्यांना गाडीत बसून दिलं सर त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या फॅमिली संगत सरांना त्या.
मग त्या सराला ज्यावर हल्ला झाला त्यानंतर वाळकीतील शिक्षक लोक कोण आली होती का?
हा, शिक्षक लोक सर, माझ्या मीच तर सरांकडून सर त्या सरांना लागलो होतं का, त्यांचा मोबाईल काढून सर त्या सरांना फोन केला कुणाल कुदळ्यांनी सर, टोल्या सरांना आणि निलू शिपाई सर, ते दोघे जण आले होते.
त्यावेळेस तू कुठे होता?
मी तिथंच होतो, त्यांच्या बाजूलाच होतो. मी त्यांना सर रॉड दाखवला, उलट मी सर विचारायला लागले काय झालं, कुणी हाणलं, कोण होतं. मी सर त्यांना सांगितलं 6 रुपये होते, डिस्कवर गाडी होती, मारून पळून गेले. फक्त माझी चुकी झाली सर, फक्त रॉड पडला होता, मी रॉड उचलून त्या सरांपुढे दाखवला, म्हणलं हो का सर यांनी या रोडने हाणलं आरोपींनी.
मग तुला ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस तू सांगण्याचा प्रयत्न केला नाही का?
मी सांगण्याचा सर प्रयत्न केला. मी 5 दिवस मला पोलीस कस्टडी होती, मी 5 दिवस सांगत होतो, दिवस सांगतो सर आम्ही आरोपी नाही, खरं आरोपी सर बाहेर आहेत.
मग तुझं काय म्हणणं आहे, खरा आरोपी पकडले पाहिजे का?
नाही, हा, खरा आरोपी हा, त्यांनी शिक्षा केली सर, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे सर.
आणि तू जर गुन्ह्यामध्ये जर सिद्ध झाला तर तू काय करू शकतो?
नाही, मी जर गुन्ह्यामध्ये सिद्ध झालं तर मला बिनधास्त जे शासन शिक्षा देईन ती मी सर तयार आहे, मी शिक्षा बघायला.
म्हणजे तू आरोपी नाही असं तुझं स्पष्ट म्हणणं आहे.
मी आरोपी नाही सर, मी मदत केली सर, ती मला आरोपी म्हणून मला आरोपी बनवलेलं आहे मला सर. मी खरा आरोपी नाही सर, मी गरीब माणूस आहे सर. सरांसर माझा काय वाद नाही, मी त्यांना ओळखत नाही काय नाही. मी सर जात असताना सर उलट त्यांना मदत केली सर.
हेच माझ्या गुन्हा झाला सर आता.
पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे की तू खरोखर आरोपी आहे, मग तुझं त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, पोलीस स्टेशनला फक्त एकच सांगणं आहे सर, त्यांचा तपास करा सर सहा आरोपींचा. त्यांची काय असेल तर मला बिंदास जी असेल ती शिक्षा दे मला, मी शिक्षा बघाय तयार.
तर माझं असं म्हणणं आहे की दोन आरोपी म्हणून संशयित पकडले गेले, त्या आरोपीपैकी 2 नंबरचे आरोपी म्हणून तुम्हाला ओळखलं. जर दोन आरोपी तुम्हाला ज्या वेळेस पकडलं त्यावेळेस कुठं पकडलं, कसं पकडलं आणि कशासाठी पकडलं त्याच्याबद्दल माहिती सांगा.
सर, आम्ही गावामध्ये चाललो होतो राहूमध्ये मालकांपाशी पैसे आणायला. पगार होता आमचा बुधवारचा. तर मालकाने बोललं होतं पगार घ्यायला या करून आणि घरी पैसे पाठवून द्या गावी. तर मी गेलो, त्यांच्या घरी गेलो. मग ऋषिकेश थोरातला त्यांच्या मुलांना पकडलं गेलं होतं त्यांनी आणि त्यांनी विचारलं दुसरा जोडीदार कुठे आहे. मग त्यांनी बोललं की घरी गेलेत ते, माझ्या घरी गेलेत. मग ते एक दोन नाही केले, ते ताबडतोब गाडी घेऊन आले सर. गाडी घेऊन आलं तर विचारलं संदेश कवडे बस करून गाडीमध्ये बसायला सांगितलं आम्हाला. इथे धरून बसवलं गाडीमध्ये मला आणि डायरेक्ट मग यवतला आपल्या ह्याला घेऊन गेले.
कसं असतं, पोलीस अधिकारी असतात, पोलीस अधिकारी कुणालाही पकडत नाही, जो आरोपी असतो त्यालाच पकडतात. तर तुला आरोपी म्हणून पकडलं, तू म्हणतो की मी आरोपी नाही, त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
सर, आम्ही आरोपी नाही आहे. आम्ही कोरेगाव फाट्यावरून पत्र आणायला चाललो होतो. आम्ही पत्र तिथं मालकीनबाईला विचारलं पण पत्र आम्ही मालकीनबाईने बोललं मालक नाहीत करून सकाळी या करून. हां, तर आम्ही बोललो ठीक आहे करून. तर आम्ही तिकडून रिटर्न निघलो. आम्ही रिटर्न निघताना तर बरंच लांब ना मारहाण होत चालू होती. मग आम्ही बरंच मागे थांबलेलो. मग त्याच्यानंतर मग मागे थांबून आम्ही बघितलं तर 6 जण होते ते आणि 2 गाड्या होत्या. 2 गाड्या होत्या तर त्यांनी भरपूर मारहाण केलं त्या सरांवरती. तर आम्ही घाबरला मागच उभा होतो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला बघितलं तर त्यांनी फटाफट गाड्या चालू केले, ते आपल्या स्पीडमध्ये गेले. त्याच्यानंतर मग 2-4 असे पब्लिक जमा झाले इथे. मग नंतर मग आम्ही गाडी चालू केली, आम्ही आमच्या मार्गाने हळूहळू घरी गेलो.
तू किती वर्ष झाली ते कामाला आलेला आहे?
सर, मी इथं 3-4 वर्षे झालेत मला कामाला ह्यांच्यापाशी, संतोष थोरातपाशी.
मग तू इकडं कोणचं गाव तुझं?
माझं गाव लातूरचं आहे, मी बोरगाव.
लातूरवरून ह्या ठिकाणी कामाला आला.
हो हो हो.
तू आतापर्यंत तुझ्यावर काय गुन्हा दाखल?
काहीच नाही साहेब, काहीच नाही.
तू कुठं केस कोणत्या कोर्टामध्ये?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मग तुझ्यावरती अन्याय झाला तुला वाटतं का नाही झाला?
काहीच नाही केलं आम्ही, काहीच नाही केलं आम्ही.
तुम्ही काय नाही केलं मग तुम्हाला पकडलं का?
ते बोलतात ते फोटोमध्ये आम्ही दिसलो करून. आम्ही पत्र आणायला गेलतो तिथं, ते फक्त जाताना येताना फोटोमध्ये दिसलं आम्ही, त्यासाठी आम्हाला उचललं गेले ते बी 10-12 दिवसांनी.
मग तुम्ही ह्या गुन्ह्यामध्ये सामील नाही?
नाही साहेब, नाही नाही नाही.
तुमचा कोणत्या प्रकारचा संबंध नाही?
नाही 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 नाही.
आणि संबंध आला तर तुमच्यावर जर संबंध आला, तुम्हाला जर गुन्ह्यामध्ये जर सक्सेस झालं तर तुम्ही काय करू शकता?
जे सजा द्यायचं आम्हाला द्या साहेब, आम्ही काहीच गुन्हा नाही केला आम्ही.
मग तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याच मॅटरमध्ये नाही?
नाही नाही साहेब, नाही नाही.
चालते, ओके. हा 2025 रोजी गेल्या महिन्यामध्ये ह्या ठिकाणी रायकर यांच्यावरती जीवहानी हल्ला झाला आणि त्या जीवहानी हल्ल्यामध्ये तुमचे चिरंजीव आणि त्यांच्याबरोबर असणारा एक कारागीर हे दोघांची आरोपी म्हणून नावं आली, ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय झालंय सर, केलंय एकाने आणि आलंय आमच्यावर. आता मी पालक ह्या नात्याने माझ्या मुलाची इकड घेत नाही. जर त्या मुलाने केलं असलं तर बिंदास शिक्षा द्या, पण त्यांनी केलंच नाही, त्याच्यावर कशावर गुन्हा टाकता, कशामुळं ह्याच्यावर हे करता? तर एवढंच म्हणणं आहे आमचं की बाबांनो, जे आरोप्यांनी केलंय, ज्यांनी मारहाण केली त्याला पकडा. त्या निष्कत करणं हा गुन्हा झाला का आमच्या मुलाचा? त्यांनी मदत केली, त्या सरांना वाचवलं, डोक्याला बांधलं, अख्खं जग सांगतंय, अख्खी दुनिया सांगते, त्यांचा विश्वास कोणीच कसा ना. एवढंच म्हणणं आहे की बाबा त्या मुलाला निर्दोष सुटलं पाहिजे. हा जर त्यांनी केलं असलं तर बिंदास त्याला फाशी शिक्षा मी स्वतः पालक म्हणून देतो, पण त्यांनी काहीच केलं नाही, ती चुकीची शिक्षा त्याला का देता?
तुम्ही राहूमध्ये किती वर्ष झालं राहता?
खऱ्या सर, मी 1972 पासून माझ्या आजोबा म्हणजे माझी चौथी, माझा पेंटिंगचा धंदा व्यवसाय आहे.
तुमचा धंदा काय? पेंटिंग. तुम्हाला एकच मुलगा का?
हो, दोन मुलं आहेत.
दोन मुलं. हा पकडलेला आरोपी 2 नंबर का 1 नंबर?
हा थोरला मुलगा आहे.
संशयित आरोपी म्हणून तुमच्या मुलाला पकडलं आणि तुमचा मुलगा या ठिकाणी आला आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी बाबा की रस्त्याने चालताना एखादा ॲक्सिडेंट झाला तरी माणूस मदत करतो म्हणून त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला असं तुमचं म्हणणं आहे. परंतु तुम्ही याच्याबद्दल आवाज उठवला का? पोलीस स्टेशनला गेलते का? साहेब लोकांची विनंती केली का?
आता काय झालंय सर, एक महिना झालं कामधंदा सोडून मी वन वन हिंडतोय, ह्याच्याकडे जातोय बाबा खरंच केलंय का, त्याच्याकडे जातोय खरंच. आतापर्यंत तर कुठला व्यक्ती असा म्हणला नाही की तुमच्या मुलाने केलंय. उलट जे जे सांगतात ते म्हणतात तुमच्या मुलामुळेच वाचलाय, त्याच्यामुळेच सगळं झालंय. करणारा बाजूला राहिला आणि धरलंय एकालाच. आता सगळं डिपार्टमेंट माझे आमच्या आईबाप आहेत, मायबाप आहेत, त्यांनी हा खऱ्याचा न्याय दिला पाहिजे बाबा, आरोपी कोण आणि पकडणारा कोण
मग तुमचं म्हणणं आहे की 6 आरोपी जे आहेत खरे आरोपी तुम सापडले पाहिजे,
सापडले पाहिजे, आमच्या मुलाला न्याय हा मिळालाच पाहिजे. हा जर तो खराच गुन्हेगार असला तर बिंदास मी स्वतःहून त्याला शिक्षा देईन. किंवा आता माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा आम्ही 600-500 रुपये रोजानी काम करणार आहेत.
आता काय म्हणणं आहे?
तो जो हाणणारा व्यक्ती आहे ते आमच्या ओळखीचा ना पाळखीचा, त्याचा बांध ना काय, आम्ही त्याला ओळखत नाही. अहो एवढं गणित आहे बाबा, त्यांचं दुश्मनी नाही, आम्ही का हाणू?
चालतंय, ओके. 20/7/2025 रोजी ह्या ठिकाणी 2-2:30 वाजता रायकर सर यांच्यावरती जीवघाणे हल्ला झाला. 6 आरोपींनी त्यांच्यावरती हल्ला केला, जीव मारण्याचा प्रयत्न केला, त्यांचं डोकं फोडलं, हात मोडला, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. परंतु 6 आरोपी यातला एकही आरोपी गावला नाही. जे संशयित 2 आरोपी गावले त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेतली. त्यांचं म्हणणं आहे जर आम्ही खरोखर आरोपी असेल तर आम्हाला फाशी शिक्षा द्या, परंतु रायकर सरांवरती जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि आम्ही आरोपी नाही पण ते 6 आरोपी गावले पाहिजे, आम्हाला निर्दोष झालं पाहिजे. कारण त्यांचं म्हणणं आहे की संन्याशाला फाशी देऊ नका, जे खरे आरोपी आहेत आणि रायकर सरांवरतीही अन्याय झाला नाही पाहिजे, कारण रायकर सरांवरती जर ते सहा आरोपी गावले नाही तर पुढे रायकर सरांवरती बी कोणताही हल्ला होऊ शकतो, कोणी त्याला जबाबदार राहू शकत नाही. तर पोलीस बांधवांना Maharashtrachi Bhumiतर्फे नम्रतेची विनंती आहे की जे खरोखर सहा आरोपी आहेत ते सहा आरोपी गावले पाहिजे. रायकर सरांवरती जो अन्याय झाला त्याचा खरा सूत्रधार कोण आहे, रायकर सरांना का मारण्याचा प्रयत्न केला आणि कशासाठी केला, रायकर सरांचं काय चुकलं किंवा रायकर सरांवरती हा गुन्हा जे आरोपीने मारहाण करण्याचा प्रयत्न केला ह्याच्या पाठीमागं खरा सूत्रधार कोण आहे आणि रायकर सरांना का मारलं गेलं ह्याचीही रिसर्च चौकशी झाली पाहिजे, अशी नम्र विनंती.